व्हिडिओ पाहून संताप तर नक्कीच होईल, पण काहीही म्हणा, पटो या ना पटो, अशा परिस्थितीमध्ये तिच्या मैत्रिणीनं तिला एकटं सोडायला नकोच होतं. मागून येणाऱ्या मुलांनी तरी या मुद्द्याकडे दुर्लक्ष करायला नको होतं. त्या मुलीच्या बाजूने उभं राहणं गरजेचं होतं. या सगळ्या घडामोडींमध्ये नेमकं काय घडलंय ते एकदा पुन्हा सुरुवातीपासून बघा. तर तुम्ही पाहिलंय, शाळा सुटलेली आहे. आता शाळा आहे की कॉलेज आहे त्यांच्या युनिफॉर्मवरून लक्षात तर येत नाहीये. नेमका हा व्हिडिओ कुठला आहे याचीही माहिती नाहीये, पण जिथला कुठला हा व्हिडिओ असेल हा व्हिडिओ निषेधार्थच आहे. आणि विशेष करून या सगळ्या स्टंटबाजीचं शूट सुद्धा करण्यात आलंय. बघा, शाळा सुटली आहे, तिकडून मुले आणि मुली येत आहेत. हे टवाळखोर दोन कार्टे त्या ठिकाणी उभे आहेत. एक जण व्हिडिओ काढतोय आणि एक जण मुलीला काय हटके स्टाईलमध्ये प्रपोज करणार होता की काय माहित नाही, परंतु मुली येत आहेत हा बघतोय की त्याची वाली नेमकी कोणती आहे. जशा मुली पुढून येतात आणि त्याला ती मुलगी दिसते, तो लगेच त्या दोन मुलींना आडवं होतं. त्या मुलीसोबत तिची एक मैत्रीण सुद्धा असते आणि याच गोष्टीची खरं तर मला हळहळ वाटते किंवा खेद वाटतं की ती मैत्रिणीने त्यावेळी तिला एकटं सोडायला नको होतं, तिने तिथे थांबायला हवं होतं किंवा त्याच्या बाजूने जरी भले काही त्याला नसते बोलली तरी फक्त आपल्या मैत्रिणीचा हात धरायला हवा होता. बरं ठीक आहे, ती घाबरली असेल म्हणून ती पुढे निघून गेली असेल किंवा मला या सगळ्या लचंड्यात नाही पडायचं म्हणून निघून गेली असेल, पण मागून येणारे मुलं त्या ठिकाणी जर तुमची बहीण असती तर थांबला असतात ना, पण नाही, ती कुठं कोण आपले लागते. आणि ते मुलं सुद्धा तिथून निघून गेले. त्या मुलांनी नाही काही तर तिथे उभं राहायचं होतं, शाळेतील शिक्षक असतील तर त्यांना बोलवायचं होतं, पण असं काहीही घडलं नाही आणि ते मुलं सुद्धा तिथून निघून गेले. हा मुलगा त्या मुलीला तिथे आडवा झालेला आहे, तिला साईडला घेतोय, ती निघून जाण्याचा प्रयत्न करते, तो पुन्हा तिला अडवतोय आणि हा सगळा घटनाक्रम जो आहे तो व्हिडिओमध्ये सुद्धा कैद झालाय. म्हणजे हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. हा माणूस, हा पोरगा जिथे कुठे दिसेल कदाचित त्याच्यावरती कारवाई झाली असेल, पोलिसांच्या ताब्यातही त्याला दिलं असेल, पण खरं सांगा, दोन गोष्टी ज्या आहेत त्या चांगल्याच खटकल्या. एक, अशा परिस्थितीमध्ये तिच्या मैत्रिणीने तिला सोडणं योग्य होतं का? आणि दोन, मागून येणारे जे मुलं होते त्या मुलांनी तरी तिथे थांबायला हवं होतं की नव्हतं? कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जरूर शेअर करा.